नमस्कार. अ, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला. कमेंट केली की मी जे शिकवते तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने शिकवते आणि सांगते, त्यामुळं तुम्हाला ते शिकता येतं आणि कळतं पण. तर अ, मी तुम्हाला <clears throat> मॅनिफेस्टबद्दल सांगत होते. मॅनिफेस्ट म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत. आपल्याकडे आपण लहान असताना आपली आई आपल्याला असं बोलायची, आई वडील अशी बोलायची, म्हणजे घरातले कुठलेही मोठे माणसं की अ, चांगलं बोल. म्हणजे आपण एखाद्या चुकीची गोष्ट बोलली की म्हणायचं अरे चांगलं बोला, वास्तू तथास्तू म्हणत असते. तर तसंच अ, एकतरी अ, एकदम सोप्या पद्धतीने शिकवते. खूप हायर लेवल आहे ती. मी आणखी तिथपर्यंत नाही गेलेली. मी फक्त तीन वर्षापासून शिकते. पण मला असं वाटलं की मला जो अनुभव आला मी तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून मी करते. अ, जेव्हा तुम्ही अ, सकाळी उठता, अ, जेव्हा तुम्ही तुमच्या अ, बेडवर असता तेव्हा अ, मोबाईल वगैरे हातात न घेता या कुठल्या अ, गोष्टी या दुसरा काही विचार करायच्या अगोदर जेव्हा उठता तेव्हा डोळे बंद करून तुम्ही ज्या पण देवाला मानता त्या देवाची प्रार्थना करा. आणि अ, ज्या तुमच्या इच्छा आहेत, तुम्हाला असं वाटतंय की माझं हे काम झालं पाहिजे, हे अ, काम आहे, तर ते अ, असं बोला की जसं एक्झाम्पल घ्या की मला जॉब लागलेला आहे, मी माझ्या जॉबवर खूप खुश आहे, मला चांगला पगार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या इच्छा अ, बोलू शकता. आणि हे तुम्ही सकाळी उठल्याच्या नंतर बोलायचे आणि thank you बोलायचे. तर thank you कुणाला बोलायचे? ब्रह्मांडाला thank you बोलायचे, युनिवर्सला thank you बोलायचे की अ, तुम्ही मला हे सगळं दिलं. तर आता तुमचा माइंड सुरुवातीला हे विचार करेल की हे तर काही मिळालेलं नाही, मग आपण का बरं हे अ, दिले असं म्हणतोय. तर अ, तुम्हाला जे पण मॅनिफेस्ट करायचं आहे ते पॉझिटिव्हमध्येच करायचं आहे. अ, होणार आहे असं नाही, झालेलं आहे. तर अ, तुम्ही अ, करून बघा. तुम्हाला अ, एकवीस दिवसातच थोडा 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 अनुभव यायला लागेल आणि खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. अ, जेव्हा मी हे शिकले अ, त्यावेळेस अ, मला माझ्या स्वतःच्या नावावर घर घ्यायचं होतं. मला ऑलरेडी घर होतं, पण ते मिस्टरांच्या नावावर होतं. मला माझ्या स्वतःच्या नावावर घर घ्यायचं होतं. मी मॅनिफेस्ट केलं तर अ, विश्वास बसेल तुम्हाला का नाही माहिती नाही, पण मी तीन महिन्यामध्ये माझं स्वतःचं घर घेतलं आणि मी तेच घर घेतलं जे मी ज्या घराबद्दल मी मॅनिफेस्ट केलं. मला तेवढंच बँकेचं लोन मिळालं जेवढी मी अमाऊंट मॅनिफेस्ट केली होती. तर अ, तुम्ही ह्या पद्धतीने करा. सकाळी उठल्यावर करा आणि झोपते वेळेस पण तुम्हाला त्याच विश बोलायचे आहे. आणि पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह गोष्टीपासून दूर राहा. पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्हच होणार. पॉझिटिव्ह विचार केल्यावर पॉझिटिव्हच होतं. जसं माझं पाच किलो वजन कमी झालं आहे, हे जर बोलत गेले तुम्ही तर तुमचं वजन ॲटोमॅटिक कमी होत राहणार. असं नाही की तुम्ही हे बोलत राहिलं आणि घरी समोसा पकोडा हे खाल त्याच्याने अ, होईल असं नाही आहे. तर आपण जे बोलतोय त्याच्यासाठी आपल्याला काम पण करावं लागणार आहे. अ, तेव्हाच आपण ते आपले आपले स्वप्न पूर्ण करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन डिटेल्स सांगते. Thank you.